मागील वर्षी चंद्रपूर शहरात पहिल्याच पावसामुळे पूर परिस्थिती उद्भवली होती. वडगाव प्रभागातील नानाजीनगर, दत्तनगर, मित्रनगर, बापटनगर, स्नेहनगर, भावनाथ सोसायटी, अपेक्षानगर, ओम भवन इत्यादी परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते. हजारो नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. संपूर्ण शहरात कमी जास्त प्रमाणात हीच परिस्थिती पहिल्या पावसाने निर्माण केली होती. यावर्षी सुद्धा संपूर्ण शहरातील नाल्यांमध्ये कचरा साचलेला आहे. नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. त्यामुळे पहिल्याच पावसात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याचा धोका असल्याचा इशाराही त्यांनी दिला. याबाबत तातडीने उचित कारवाई करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी विनय गौडा यांना पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात जनविकास सेनेच्या शिष्टमंडळाने लेखी पत्र देऊन उचित कारवाई करण्याची मागणी केली.
मागच्या वर्षी चंद्रपूर शहर महानगरपालिकेमध्ये पहिल्याच पावसामुळे वडगाव प्रभागातील अनेक परिसरामध्ये घरांमध्ये लोकांच्या पाणी गेलं. ज्या लोकांच्या घरामध्ये वडगाव प्रभाग असेल किंवा पूर्ण चंद्रपूर शहर असेल, 1986च्या पुरात पाणी गेलं नाही, 2006च्या महापुरात पाणी गेलं नाही, त्यांच्या घरात पहिल्याच पावसात मागच्या वर्षी नदी भरलेली नसतानाही, नदी दुथडी भरून वाहत नसतानाही, नदी खाली असतानाही लोकांच्या घरात पाणी गेलं. कारण की मागच्या वर्षी चंद्रपूर महानगरपालिकेने नाली सफाईचे 300 कंत्राटी कामगार होते, ते 180 केले. आयुक्तांनी आपल्या मर्जीतल्या कंत्राटदाराला कंत्राट दिलं, त्याला फायदा पोचला पाहिजे म्हणून कंत्राटदाराने कंत्राटी कामगारांची संख्या कमी केली. पावसाळ्याच्या पूर्वी नाल्यांमधला जो कचरा साफ करायला पाहिजे, प्रवाह मोकळे करायला पाहिजे, ते काम झालं नाही आणि त्यामुळे पुराचा फटका बसला ना हजारो नागरिकांना याचा आर्थिकही फटका बसला आणि मनस्तापही झाला. यावर्षीसुद्धा महानगरपालिकेने वडगाव प्रभागातील पूरग्रस्त भागातील असतील किंवा अन्य कुठले असतील, नाल्यांची सफाई केलेली नाही. याचे फोटो व्हिडिओ आमच्याकडे आहे. याबाबतची वारंवार मनपाकडे तक्रार करूनही कारवाई होत नाही, म्हणून आम्ही या आपत्तीसाठी मनपा जबाबदार आहे अशी तक्रार करण्यासाठी आज या आपत्ती प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे उपनिवासी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिले आणि मनपा आयुक्तांना नोटीस इश्यू करून तातडीनं या सगळ्या शहरातील नाल्यांचे प्रवाह मोकळे करा, तुडुंब भरलेल्या नाल्या साफ करा, कचरा साफ करा, अन्यथा त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचा त्यांना इशारा नोटीसद्वारे द्यावा, ही मागणी घेऊन आज जनविकास सेनेच्या शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र दिले आहे.